काय ह्या मिस्त्रीला कळना. आ मिस्त्री येऊ नका म्हणलं नाही तुम्हाला काल म्या, तरी आलाय तुम्ही घरी इथं. जा बरं माघार तुम्ही, तुम्ही माघार निघा, तुम्ही माघार निघा.
फरशी चालू केली का?
फरशी केली लय पैसा आहे दिरापाशी वा. कशा आहे का बॉक्सच्या बॉक्स आणून टाकले ते दिरानं. पैसा नाही नाही म्हणते ती ना, काढते ती. काय मी बोलते ते खोटं आहे काय? आ बघा इथं अजून एवढ्या फरशी आहे द्या. आ बघा इथं फरशी आहे द्या, अजून इकडे टाकले सांग तुम्हाला जाऊ तुम्ही. ही फरशीच फरशी आहे द्या. हो का, ही मिस्त्री बघा फरशा टाकणार सारखं मामा. हो का, आमच्या दिराने एवढा कार्यक्रम केलाय. किचन बी करायचं आहे का? करायचं आहे. कशाला किचन आणि पिचन करताय?
करा कपाट काढा बसा.
हा अय मिस्त्री, आ, काय आमचा धीर नाही नाही म्हणतोय, तुम्हाला असलं काम दिलंय वे.
बोला की. हम्म.
मला येत नाही, मला नाही देत फरशा टाकायला.
अशी टाकायला येत नाही, येत नाही.
येत नाही. हा असंच म्हणायचं असली तर कशाला उगाच तुम्ही काम करत बसला या. सोनं घेत नाही ती मला वा, त्यामुळे ही फरशी मला टाकून द्यायची नाही. काय करायचं आणि काय नाही एवढं.
ती कोबा करायचे, कोबा करायचे ते असं ठेवायचे
प्यायला.
हा कोबा करून असंच राहू दे की का कोबेल तर करताय या.
असं करतात.
हिंदी बोलते ती मला एवढं कळत नाही मग. आपण हाय मराठी माणसं, हिंदी बोल.
ओ पूजा ताई,
काय होत आहे?
मराठी येत नाही,
शिकरण तयार केलंय का बघा, शिकरण केलंय तयार इथं.
हा तेवढं आता तुम्हाला लोक थोडं थोडं प्यायला प्या आता वरपा बघू सर का बरं.
हे काय बघा, बॅनर भरून शिकरण तयार केले प्यायला आहे का?
हे असलं शिकरण केलं या, यात केळं पिळं दूध वताय नाही व्हायचं.
ठंडा जूस।
वाचायचं वाचायचं
हा थंडा ज्यूस ऊन पडा आहे ना.
हाँ फिर आइए।
फ्रीज में रख कर पिओ.
हाँ फिर आइए।
हिंदी काय कळत नाही मला. काय मिस्त्री मालका म्हणजे पैसा लय दिसतो आहे का नाही?
ए पैसा भरपूर आहे, परशा रगेलच आणते.
अरे अहो, पैसा कमी आहे बे, माझा पैसा दाबलेला पैसा आहे वा. त्यांच्यापाशी कशाला पैसा होता? अशा फरश्या आता ह्याला थोडा पैसा गेला असेल का?
व्हाईट परश्या पांढरे आणायचे व्हाईट
नाही ना, ह्याला थोडा पैसा गेला या फरशीला. हा व्हाईट नाही काय आणू बघा, काय आपल्याला घेणं देणं या. हा व्हाईट केल्यावर पाय त्यांची मालकीन पाक झिजून जाईल की हाय नाही तेवढी.
चालतंय चालतंय चालतंय।
हा थोडं याला पुसायला लागतंय वी.
हाँ ओ
अरे
वो ये करे तो रोटी थोड़ी बना रहा बा, वो काम थोड़ो करे।
मला काय हिंदी कळत नाही.
हिंदी नाही, त्यांची राजस्थानी भाषा.
राजस्थानी भाषा.
हमारा मराठी येत नाही, हमारा मराठी
हा
हमको मराठी नहीं आता.
येत नाही, तुम्हाला हिंदी येत नाही, आम्हाला मराठी येत नाही.
मराठा येते नाही? नाही नाही हिंदी येत नाही मला.
ते इंग्लिश बोलताय
अगं बाई, इंग्लिश तर कवा यायचं आम्हाला?
ती मिस्त्री.
हा.
हा, इंग्लिश बोलताय.
होय, अवघड आहे मग.
हा,
इथं कशाला आहे?
आमच्या दिराला इंग्लिश हिंदी येत आहे वा, त्यामुळे शायनिंग मारते रे वा.
तर ही मोठा मिस्त्री आहे ना, ही ही उर्दू बोलतो, उर्दू.
मोठा मोठा उर्दू बोलतोय का?
हा.
होय. काय पैसा पैसा घातलाय दिरानं, नाही नाही म्हणतोय धीर. बघा हे तर फरशा जाऊ तुम्हाला, कसली फरशी आणि एवढं मोठं घर बांधलंय बांधलंय, असा कोबा करून राहिलं तर पैसा जात नाही बा.
ती
सोनं चार पाच तोळा येईल. आ ह्या फरशाला थोडं पैसा गेला असेल का आता? आ होय मिस्त्री, तुम्हाला का आता फुकट बांधायला का पैसा घेतला असेल तुम्ही?
हो, नाही घेतलं नाही.
घेतलंच नाही.
नाही, फोकट नाही बसलाय.
हा फुकट बांधून द्यायचं बा. काय मिस्त्री राव तुम्ही बोलता, कोणतरी फुकट येईल का एवढं एवढ्या आटपाडीवरनं आटपाडीवर आले दादा, आणि पैसे नाही तर घेत म्हणते ते.
हा,
काय करायचं, नाही घेतलं तर नाही घेतलं, पण मला सोनं घ्यावं एवढं वाटतंय अजून बी. हा अहो, एवढ्या लग्नाला गेली पण एवढ्या डोरल्यावर गेली. सोनं आज तुम्ही ग- गळा भरून गेली नसती का? दिराने घेतलं दिराने घेतलं म्हणून कशात दीर घेतोय, कोण काय जाव घेती या आणि नवरा घेतोय पैसा आणि सोनं कशाच घेते ती या? ह्यांच्या ह्यांनाच खायला पैसा नाही, फरशी टाकाय बघते ती.
यूट्यूबची व्हिडिओ बनाली यूट्यूब.
फरशीन हिन काय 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 येड्याने काम करते ती, मला तर काय पटना ह्यांचं. फरशी आता थोड्या माग असतील का ही? हा हे माझा बघा घर केलं तर मी काल भांडून भांडून त्या मिस्त्री कोण ही नीटनीटकं माझा बघा घर करून घेतलं.
ती युट्यूब
आणि आपलं पाहिजे ना, हे आपलं सगळं बघा हे स्वच्छ करून घेतलं. हे तर नीटनेटकच मिस्त्री उभा राहूनच करून घेतलं मी. हा त्या सांगोलच्या मिस्त्री मी नाही बाजरी इडे, हा उभाच राहिली आणि एवढं म्हणलं माझं माझं नीट करूनच द्या तर तुम्हाला हे करा, नाही केलं नाही बघा. ही सगळं हे स्वच्छ करून घेतलंय. इथं पाडलं होतं, इथं पाडलं होतं, इथं इथं सगळ्या कोब्याला पाडलं होतं.
नेता माहिती प्रोग्राम देता
हा सगळं माझं प्लास्टर सगळं पाडलं होतं.
तुम्ही मोठा
काय करायचं आणि काय नाही. हा हो का, इथं कोपरा बी पाडला होता, हे कोपरा घेतलाय बघा काल रचून. ह्याला पाणी मारायचं आहे अजून मला. आपल्या आपल्याला तर मारलं पाहिजे, नाही नाही पडलं म्हणजे परत मला कुठं यायचं.
ह्याला फोडायचे ती पाणी मारा.
हा पडतेली बा माझा ही घर, एवढी आपली खोली आहे या. काय करायचं, गरीबाची खोली आहे कशी तरी आपली राहायचं. ह्यांच्यासारख्या फरशा मला मिळायच्या रे. माझ्यापाशी कुठं पैसा पाणी आहे एवढा. काय फरशा मोठा लाट आणलेला आहे.
बहुत सारा काम किया.
नाही नाही पैसा नाही पैसा नाही म्हणते ती, फरशीला मुलूकभर पैसा गेला असेल. नाही नाही फरशी कितीला असेल ही?
शेख साहेब आहे घरी जाईल.
होय ही फरशी
पन्नास हजार.
टाकला टाकला.
पन्नास हजार एवढ्या करायचे. मग एवढ्या करायचे तर फरशी पन्नास हजाराला असेल तर एवढ्याच झालं किती?
हो बापू
पन्नास नाही, एक लाखाची परशी, पन्नासची
अडीच तीन लाख रुपये झालं.
शंभर शंभर पोते सिमेंट का जायचे.
नव्हे.
हा शंभर पोते.
हा
काय देवा, आता काय टकुरे आपटून घ्यावं का यांच्या पुढं? हा थोडे गेला असेल गेला पैशाचा.
पन्नासची नाही, एक लाखाची परशी.
एक लाख नाही नाही मिस्टर तुम्ही सांगताय हा? सांगायचं नाही का मग आधी दोन तोळे सोनं घ्या म्हणून?
आलाच नाही दोन आला.
आलं असतं का नाही? आरामशीर आलं असतं. माझं बोललेलं दिसतंय सगळ्यांनी वा. मी वाईट आहे म्हणते ती.
हा.
हा माझं बोललेलं ना हे होतं या. किती किती अजून किचन तर किचन सामान नाही आणलेलं आहे ना अजून?
अरे का बोल कुठे काय? अरे क्या?
नाही ना किचन सामान आणून देते काय आता मी? आधीच तोलच घेणार आता.
पूजा ताई, दोन तोळ सोनं आला असतं पण पावसात बसायला लागत होत.
वाव काय पावसात बस मला खोली होती एवढी, माझ्या मला बाद झाली एवढी.
सोनं घालून पावसात पावसा पाण्याचं सोनं काय बाहेर पाऊस.
पावसा बाय मग एवढ्या घराला काय करायचंय? हाय असंच नव्हतं काय परवडायला फरशा टाकायच्या आणि काय करायचं? का फरशा कशाला लागते देव? कोब्या केलं त्या दिवशी कोबा केलेला चांगला होता की.
हाँ
कोबा काय थोडा चांगला होता, कोब्यावर कसले बी होतंय.
ती ही फोडलं, ही फोडलं की ती मिस्त्री.
फेमस
फोडले का हे?
हा
आ फोडूला काय मला घेणं देणं नाही. हे सगळे का हे हाय का नाही तेवढ्या फोडल्या तर माझ्या काय बापात जात नाही.
हा त्याला पैसा कट करा पाच हजार रुपये.
आ काय फोडू द्या, मला काय घेणं नाही. फोडू सगळ्या फरशा फोडा मिस्त्री, ह्याच्या दगड आपटा एखादा आणि नीटनीटके बसवू नका.
हमको रकम बर.
चार दिवसाला फुटली पाहिजे फरशी, अशी बसवा जरा.
इसमें कितना डालना?
तुम्हाला बी काम मिळलं पाहिजे का नाही सांगा बरं?
बरोबर.
मग ते मिस्त्री मध्ये पैसे घेतले नाही, फुकाट केलंय काय तुम्ही मग आता?
अब बस.
काय फुकाट करून तर उपयोग आहे या? ते माणसं जाण राखणार आहेत लय दिवी. अहो किती बी काम केलं तर मध्ये कमीच आहे या. त्यासनी आता किचन कट करायचे आता काय करायचं या काय आमकन थमकन. हो का हे असलं का कचा पाडून ठेवलं देवा ह्याला दिसतंय का ह्याला कचा पाडून स्टाईल बसवायचे आता जावाला माझ्या किचन कटा बसवून किचन कट्यावर आता मॅडम माझी स्वयंपाक करणार आहे. अशी जाव आहे माझ्यावर. इथं इथपर्यंत गेला आकार घेतलाय, असा येल घेतलाय येल आकार. आता तिथवरती स्टाईल बसवायची आहे. हिला उठायला आठ वाजायच्या आणि पुसायची कवा, स्वयंपाक करायची कवा आणि किचनवर हा उभ्यानं करून करून पाय नाही मोड ना तर शब्द आहे माझा. करू द्या तिला, किचन करायचं ना कर म्हणा. पैसा परत फेडताना हीच घर तुला इकावं लागणार.